आमदार संजय केळकर यांच्या संजय फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून एक फराळ सफाई कामगारांसह या कार्यक्रमाचं आयोजन दादोजी कोंडदेव स्टेडियम येथील कामगार पेटी नंबर एक येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या आयोजनाचं यंदाचं आठवं वर्ष होतं. यावेळी आमदार केळकर यांनी सफाई कामगारांसह फराळाचा आस्वाद घेतला, कामगारांबरोबर संवाद केला आणि दीपावलीच्या व नूतन वर्षाच्या शुभेच्छा देखील दिल्या. कामगारांना त्यांचा हक्क मिळावा याकरिता माझा सतत लढा राहील, मी कामगारांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असं देखील केळकर यांनी सांगून समान वेतन, वेतनवाढ, सफाई कामगारांना सुख सुविधा मिळाव्यात, वारसा हक्क इत्यादी विषयांवरती त्यांनी कामगारांशी संवाद साधला. सफाई कामगारांनी यावेळी त्यांच्यासाठी केलेल्या कार्याबद्दल आमदार केळकर यांना गुलाबाचे पुष्प देऊन कृतज्ञता व्यक्त केली.
गेली सात वर्षे आम्ही सफाई कामगारांच्या बरोबर निरनिराळ्या ठिकाणी सह फराळ खातो, म्हणजे फराळ एकत्र बसून खातो, गप्पा मारतो आणि एक हा अनौपचारिक कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. सफाई कामगारांच्याकरता वर्षभर निरनिराळे त्यांच्या समस्या, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असताना हा सफाई कामगार हा खरा कुठल्याही शहराचा रक्षक आहे, आरोग्य रक्षक आहे, आरोग्य सेवक आहे. आणि त्या भावनेने आमच्या या सगळ्या सफाई कामगारांच्या महिला, माता आणि बाकी पुरुष सफाई कामगार हे अतिशय आवर्जून या ठिकाणी येतात आणि या दिवाळीच्या निमित्ताने एकत्र आम्ही फराळ करतो, गप्पा मारतो. आणि मला असं वाटतं की समरसता या माध्यमातूनच निर्माण होत असते. समाजा समाजामध्ये एकरूपता आणि एकजुटता जर आणायची असेल तर अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक चांगली जवळीक देखील या निमित्ताने निर्माण होते आणि पुढच्या काळामध्ये देखील त्यांच्या सन्मानाकरता, त्यांच्या सुविधेसाठी आणि त्यांच्या सुरक्षेकरता आम्ही पुढच्या काळामध्ये देखील काम करत राहणार आहोत.